मस्त. कशी हवी?
चिकन.
ए दयपा, ए भूक लागली आहे ना? किती? तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज हा बालदिन, तर सर्वांका बालदिनाच्या शुभेच्छा. आणि मी आज बच्चा party का बालदिनाचा घेऊन चाललोय देवगडला, पवनचक्की फिरवू का देवगडची. तर पवनचक्की फिरवणार आणि देणार सर्वांका party. तर आजचा व्हिडिओ मस्तच होणार हा, शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि हॅपी children's डे. तर मंडळी चला आम्ही आता निघालो आणि निहार बघू शकता मस्तपैकी कमांडो शूज, एकदम फुल कमांडो रेडी. भारी हा निहार, भारी शूज घातलंस. आणि आजी आमची आमका बच्चा party का भेट दिता.
भेट रिपेअर करून आणा.
हे हे बघा, चला टुपलाईट. तर मंडळी हे टुपलाईटी बदलूच एक नंतर आठवण करा, जामसंडत बदलले काय
नाही ते हे दोन मी हे घेऊन घेऊन ये.
काय होल्डर ना ते दाखवलं सकाळी. ओके नो टेन्शन, चलो हा गाडीत बसा चला.
चल चल चल. बस तू.
तर मंडळी आम्ही आता निघालो देवगडला आणि आज बच्चा party भरपूर हा.
माझ्या मागे एक
किती जण आहेत बघूया रे, थांबा. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि गंधर्व आठ आणि मी नऊ.
सात जण आहोत.
पोलीसवाला गावलं ना तर लक्षात ठेवा, ट्रॅफिकवाले हवालदार, तुमका सर्वांका अटक.
मग तू फाईन काढायचा.
हा माकाच लावा फाईन भरू का, वा माझ्या माका मार सांगता फाईन.
आम्ही पैसे नाही घेऊन गेलो. मग
वहिनी पण असता आमची. हो वहिनी येतास, चला तुमच्या हॉटेलला जाऊया, रूट सिक्स्टी सिक्स ओसरगाव. मस्त की party दी, party देऊ आमका बच्चा party. हा ओके ओके येतो. आता चाललो देवगडला party करू, चला.
ढँके ढँके.
तर मंडळी आम्ही आता निघालो देवगडला. पहिले जाणार पवनचक्की का आणि मग बच्चा party क देणार party. आणि मगाशी सुरुवात करताना आम्ही कमी होतो, दोघे जण आता वाढले, ते शाळेत नाही इले, डायरेक्ट धावतच इल असणार रे, जोरदार धावत इले. तर चलो party, चला.
काय चाललं तुमचं? काय उतरू?
बजरंग बली की जय, Shriram,
Jai Shriram.
Happy children's day.
Happy children's day.
आणि आज काय party कशी हवी?
चिकन.
काय
बरं, पिझ्झा बर्गर, Pizza burger.
हे खायची party?
Chicken chilli बोलता.
Chicken chilli? नाही नाही, चायनीज नाही.
निहाल म्हणता निहाल.
हा बघूया आता, ठरवूया देवगडात गेले ना.
Panipuri.
Pizza तर एका पिझ्झा हवे माई का?
Chicken chilli.
आणि मनीष काय म्हणत होता?
माई काय, मनीष काय?
Burger.
Burger. Okay, pizza and burger party.
ए
ए गाणं माई, गाणं म्हणा बघूया. ए, मस्त मस्त. आणि पुढे काय, पुढे काय तर म्हणा, पुढे म्हणा. एवढाच? हो हो, वा, भारी म्युझिक लावले. काय
बाहेर ऐकू जायचं.
वा,
विंडो लवकर बंद कर.
काय
जाऊ नका, रडू नका.
काय काय. तर मंडळी आता आधी पहिली ट्यूबलाईट देणार आहे आजीची दुरुस्ती का, म्हणजे ती मीच आणलं होतं, तर ती आता पेटत नाही आणि ह्याच्यातून एक्सपायर मध्ये हा ती, सॉरी वॉरंटी मध्ये हा, ती आता देऊची हा.
सुंदर
सुंदर
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन जावा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन.
आणि बघून जावा प्रसन्न
असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
आमचो यो कोकण. पुढे काय?
आमका होताला, आमका पुढचा येत नाही, आमका पुढचा येत नाही.
पवनचक्कीचा तिकीट किती वाजेपर्यंत असता? पवनचक्कीचा तिकीट म्हणतोय असता चालू ना,
हे बघ मी सायकल.
आता जायचं की बंद व्हायचा?
आमच्या गाण्याचे तिकीट एवढंच पर्यंत होतं.
संपला. पुढे जाऊ Devgad का शो.
तिकीट संपला. अजून एक फरमाईश, अजून एक हो जाय गाना, अजून एक होऊ देत फरमाईशा लोकांची. खायचा म्हणा, खायचा म्हणा गाणं, खायचाही म्हणा.
गुलाब जाडी आणि लाली दिसते बारी माझ्या गुलाबी साडी लाली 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 लाल.
Sunset sunset.
गाडी लावूया भरपूर गर्दी, गाडी लावू का?
बस इले.
हेच लावूया.
काका मस्त.
रिसॉर्ट रिसॉर्ट रिसॉर्ट.
अरे केक कापले.
नाही, जरासच कापलंय. केक कापलं.
बाई, अरे केक कापले.
कोणी नाही दिलं सनद काय कधी सण कॉलेज आता.
तर मंडळी आम्ही आता इलो देवगड पवनचक्की बच्चा party. सॉरी पाय लागलो. चला
पाणी कुठे आहे? पाणी काका, पाणी
तर जबरदस्त गर्दी हा आणि आमचे बच्चा पा, party मस्तपैकी सनसेट बघत ते. तो बघा सनसेट, तो बघा, बघितलास? हा
खाली जाऊया.
खाली नाही, समुद्रावर नाही, इकडे इकडेच खेळायचा. आता गार्डनला जाऊया,
काका, चल जाऊया, चलो गार्डन में.
आधी गार्डनला जाऊया. चला
चलो चलो.
चले.
सर जरा फोन घ्या.
हे हरवतीला आहे काहीची तरी गाडी इली. हो सर, कुठचे सर? कुठून आलं? कोल्हापूर. कोल्हापूर, okay okay. ए यार इकडे ते तिकीट आणा काहीतरी गाडूचा. तर बघू शकतास मंडळी, संध्याकाळी मस्तच भारीच वाटतं एकदम. ए, चला, हे नाही वा.
होय होय, तो खाली आपण नाही लावल्या.
सनसेट.
भुतार का पाय दिलो तोडून टाकलं. आम्ही नाही सोडला.
पाचशे कोणा खाऊया, चला
देव देव धर.
इकडे
देवा
घ्या, खावा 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 खावा. कच्चे मासे. ए खाली जाऊ. ए धावू नको, थांबा. ए
कसला फळ खाता तुझ्यासाठी टेस्टी.
चला आता ये हळूहळू चढायचा वर, मी सांगतोय.
वर ह्याच्यावर पोलावर नाही
हा त्याच्यावर पोलावर नाही, त्याच्यावर.
टॅरेसवर.
चला
अरे अरे हळू. अरे माझी चपला गेली.
असू दे, चल.
चप्पल गेलो आले.
ए ते किल्लो हा, ती बघ लाईट हाऊस दिसता, ते बघा, ती बघ, ती बघ, ती बघ चमकता बघ लाईट हाऊस.
दिसली दिसली चमकता ती सोनेरी कलर.
हा आणि ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, समजलं ना?
Devgad
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. झिपलाईन कोणाक जाऊचा?
कोणाकडे
<laughs> हे भियाले वाटता झिपलाईनला.
अरे ते सामान नव्हतं त्या.
माईक घेऊन
मी नाही, नको नको,
मला तो माका तर विचार.
ए नको म्हणतास कशा भियालास?
होय होय गेले गेले तर गेले.
होय एवढं भियाता, भियायचा नाही लक्षात ठेव.
ए, काका तू जा आधी, तू
चला
ना
जा.
तू जा बघ आम्ही येतो.
यांच्यावर लक्ष कोण, मी जाणार पुढच्या वेळी जाणार. हा हे गंधर्व आपण तो व्हिडिओ बनवूया झिपलाईनचा, हा मस्त पैकी.
मी पण जाणार. खाली बघितला की फाटता.
हा ओके.
ब्रेक असतात खाली जायचं.
थंय जाऊन थांबता नंतर हे.
माकडीलास की माकडीला ते.
काका चाल ना खाली.
होय हो खाली खाली नाही बाबा.
खाली खावतो खाली
खाली झालं.
चला चला वाळूवर नाही, वाळूवर नंतर केव्हा तरी हा, दिवसाचा आहे आता, संध्याकाळी झाली.
लास
नाही नाही संध्याकाळचा नाही वाळूवर.
संध्याकाळी तो आईवर जाऊचा नसता माई माई बघ येत फुला कसे तोडतो मसवटी चला.
आता घरासारखं दिसत.
ए
आता मी बोललो त्याच्यात चल.
चला चला चला. हा काय फोटो काढूया?
एक व्हिडिओ.
हा काढूया, चला
मुलींना साईड करा.
फोटो काढूया. जा पोच देवा बघूया फोटो का. ते रवा रवा नको रवा.
असं बस.
कॅमेरा ऍक्शन, एक दोन तीन. हा इलो फोटो. हा थांबा काढते फोटो, नाही इलो थांबा. तर मंडळी चला आता फिरून झाला पवनचक्की, मस्त एन्जॉय केलं नाही बच्चा पार्टीन. आणि आता आम्ही चाललो नाश्ता करू का.
ए माझ्या बरोबर कोण म्हणणार तिथे हात वरतो.
चला बाय बाय.
तर मंडळी आम्ही आता चाललो घरी. यांका काय भूक लागली नाही ना, काय नको आहे यांका, होय ना रे?
वाय!
लागली आहे भूक?
वाय!
बॉम्बाट त्या मनान जबरदस्त भूक लागलेली दिसता वाटतं. तर मंडळी चला, यांका भूक पण लागली आहे. आम्ही आता चाललो कॅफेत. आज यांका उसळपाव किंवा मिसळपाव असं काय नाही, आज मस्तपैकी यांका
जंक फूड देणार.
बर्गर, चायनीज,
बर्गर आणि पिझ्झा.
Pizza,
या रोज खायचा नाही लक्षात ठेवा. हे आजच तुमका आज children's day, आज तुमची बालदिन म्हणून तुमका आजचा दिवस. परत मागशाल मी येईन त्या फिरू देणार नाही मी तुमका बर्गर, परत pizza Pizza cold
pizza, cold drinks.
फक्त वडापाव,
drinks, थंड वडापाव पण नाही देणार. आता पुढच्या वेळी तुमका हेल्दीच काहीतरी खाऊक देणार, लक्षात ठेवा. हा, हेल्दी फूड्स खायचा केव्हा लक्षात ठेवा.
डाळ भात, अननस किंवा ऍपल, केळी, केळी,
हा, अननस, ऍपल, केळी, इडली सांबार, साऊथ इंडियन.
फोन लवकर.
हे पोलीस आहेत ते बघ, हळूहळू आवाज करा, मारती धरतीने तुमका नेती पोलीस स्टेशनला, समजलं ना?
मेला
हा बघ, काय पोलीस स्टेशन हा, लक्षात ठेवा.
हे पाहिलं देवगड
काका. आता आम्ही गेलेलो police station मध्ये काका.
हे I love Devgad. कधी गेला होतास? हे बघ, पुढे पोलीस स्टेशन हा.
दुपार दहा वाजता दहा वाजता गेलेलो.
हो,
मस्त
कशासाठी?
अटक केल्या नाही होते का?
नाही दाखवूक नेले असतील ते काम कसं करतात का.
हा तुमका हा ओके.
पोलीस
मी पण नेते हा तुमका एक दिवस Police station.
हा.
Okay, मस्त की तुमका आज पोलीस स्टेशनची दाखवतो.
आमका जेवण मध्ये टाक मारू का?
तर मंडळी आम्ही इलो आता मस्तपैकी children's day सेलिब्रेशन करू, सेलिब्रेशन कॅफे सेलिब्रेशन मध्ये. माका काय ठेवतास?
जागा स्पेशल.
माझी जागा काय?
मी होय होय बसता.
हा, माका ठेवा, गर्दी करू नको, व्यवस्थित एक एक बसा,
पुढे अरे आतमध्ये जा.
हळूहळू आवाज नको.
माय पाठी कर तुमची.
थांबा थांबा, तर वाचून दाखवतोय काय काय हव्या तर सांगायचं तुमका एका एकाने, जास्त गडबड नको करू. पिझ्झा कोणाक हव्या? हात वर करा. एक दोन तीन चार. सँडविच गंधर्व आणि तू दोन. त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज. ओके, चला चला चला, थांबा ऑर्डर देऊया.
फ्रेंच फ्राईज
हा, फ्रेंच फ्राईज दोन, हे पिझ्झा दोन आणि सँडविच तीन. ओके, तर शांत बसायचा, त्यांका त्रास नको बाकीच्यांका. हा
कुठले तुमच्या तिकडचेच आहे सगळे?
का? हो, आमच्या वाडीतले, वीरवाडीतले बच्चा party.
हा.
माझा हे हा चॅनल vitthal koyande vlog. हा सर्च. हा भाईचो हा sweet family बघतास ना? माझा पण बघा. हा, vitthal vitthal koyande vlog.
काय YouTube.
हा, युट्यूब चॅनल.
तर माझी जरा ॲडव्हर्टाईज चालू हा. एक स- किती दोन सबस्क्रायबर वाढतील. हा, खाली खाली. हम्म. हम्म, बघा. म्हणजे आता गेल्या वेळचा माझ्या नक्की सबस्क्राईब हे हल्ली लेटेस्ट आहे. काय म्हणतात कोणा? हा आई गंधर्व बसा, मी असू तर मी उभे नाही काय मग. ए, भूक लागली आहे ना? किती कमी की जास्त? जास्त लागली आहे ना? किती? Okay okay. आणि आमच्या बच्चा party आहात आणि हे बघ एक बच्चा. हे नाव काय तुझा? हा, इरा. हा, हे बघ आमची बच्चा party बघितलास? हे बघ, बघितलंस ना बच्चा party? आवडली? हा, आमच्याकडे या विरवाडीत ये आमच्या बच्चा party सोबत खेळू का? तर मंडळी, आमचा अजून येऊचा हिला ऑर्डर की मस्त की रेमटावणार. माका पण भूक लागली हा. Thank you म्हणा, Thank you म्हणा रे सर्वांनी.
Happy Children's Day. Happy Children's Day, happy children, happy Children's Day. सगळे गँग मोठे हॅपी children's डे.
हम्म, आमची बच्चा party आहे. यांचा संपला बारक्यांचा आणि यांचा अजून मोठ्यांचा संपत नाही. आता बा यांचा मी संपवते जरा.
नको हाय.
हे राग नाही ना तुमचा खाली म्हणून राग नाही ना? हे बाहेर बाहेर टाक, बाहेर टाक. दर घे, थांब. सॉस कमी कमी लावा, जास्त लावू नका. तर मंडळी, फ्रेंच फ्राईज संपला आणि सँडविच हिला. हे मस्त आहे ना, टेस्टी? यांच्याने संपवले नाही वाटतं.
आता
हे सॉस जर आहे का? हे ह्या कोणी ठेवलंय? नको दे, मी खातो. टाकून द्यायचं नाही. हम्म. मस्त चीज बीज आपण. तर मंडळी, पिझ्झा इलेला, यांच्यानी सुरुवात केलेली आहे. हे घ्यावा, चला सुरुवात करा.
हे आवडला? मस्त ना? मनीष माई हे आरव काय आवडलं ना? नुपूर नको तुका, तू काल खाल्लस, तुका नको झाला आता. तुझी मजा हायस्कूलच्या नावावर आई आणि खा. मी पण जरा बघते टेस्ट.
अरे आगे आगे.
हम्म नको असं
आमच्या इथं घे सपोर्ट.
नको.
मी खाता याचा व्यवस्थित पिच्चे पिच्चे लावता. चला तर मंडळी निघालो आम्ही आता. यांका मस्तपैकी पवनचक्की दाखवली, त्याच्यानंतर कॅफेमध्ये पण यांच्यानी सर्व खाल्याने आणि आता आम्ही चलतो घरी. ये खुश ना?
खुश.
परत कधी येऊया?
पुढच्या वर्षी आमका सुट्टी पडल्यावर.
हा पुढल्या वर्षी
पुढच्या वर्षी म्हणजे आता पुढच्या वर्षी जवळ येईल <laughs> दोन हजार सव्वीस
झाला आता. आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. ओके चला तर मंडळी चला आता जाऊया घरी.
थर्टी फर्स्ट.
अजून दोन महिन्यांत देव परत देवगडात येणार. घरी, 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 घरी.